नमस्कार माऊली, जय हरी. आत्ता वाजले सकाळचे जवळ सव्वा पावणे पाच. आजचा हा आपला प्रवास पायदिंडीचा चालू झाला आहे. लोक सावकाश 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 पुढे चालली आहेत. तर रात्री आपण इथे मुक्कामी होते समोर, आणि इथून पाठीमागे एक दोन दोन किलोमीटरवरती साधारणतः पालखी मुक्काम आहे, पालखी तळे. उंडवडी गावात आपण आजचा मुक्काम होता, नाही रात्री मुक्काम केला आपण तो. आणि इथून पुढे आता बारामतीपर्यंत, बारामतीला शारदा शाळेमध्ये आजचा मुक्काम आहे. तर ते सकाळी आपण पालखीचं दर्शन घेऊन आलो, दर्शन व्यवस्थित झालं. तर आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला वारीमधील अजून वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. वारीमधील काय काय असतं, काय काय नसतं हे पाहायला भेटेल. वारीबद्दल माहिती मिळेल मिळेल. चला, जय हरी, पुन्हा भेटू. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत बारामतीच्या एम I D सीचा बायपास आहे पर्यंत येऊन पोचलो आहे. हे आपले वारकरी एक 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 करून चालतात पुढे असे. आत्ता वाजले जवळजवळ सकाळचे पावणे सहा. जय हरी माऊली. हे आहे नेपथ्य क्रमांक बऱ्हाणपूर. इथं पालखीचा दुपारचा विसावा असतो. या सर्व पालख्या इथे विसावासाठी जेवण करण्यासाठी थांबतात. लांबवर तुम्हाला दिसत असेल असे हे भाजीचे स्टॉल पण लागलेले असतात की पालखीच्या लोकांना भाज्या वगैरे ज्या लागतात त्या देण्यासाठी. सिलेंडर, गॅस सिलेंडरच्या गाड्या देखील असतात. आता रोड थोडा मोठा झाल्यामुळे रोडला बऱ्याच बऱ्यापैकी पार्किंग केलेली आहे लोकांनी गाड्या. पहिला इथं सिंगल रस्ता असायचा, आता मात्र डबल रस्ता झालेला आहे. आणि जे आपले एकटे दुकटे चालणारी लोक आहेत ते आपले चाललेत पुढे पुढे.
तर ही आपली मंडळी रोडनी चालली आहेत सगळी, थकून भागून आराम करतायत वारकरी मंडळी रोडच्या साईडला बसून. अरे आराम करून काय काय मंडळी बारामतीपर्यंत चालली. आता बारामती आपल्याला कशासाठी जवळ राहिली. इथनं कॅनल असेल काहीतरी एक चार किलोमीटर आणि तिथून दोन तीन किलोमीटर बारामती. संत मानकोजी बोधले महाराज प्रसन्न मावळ बदलवाडी नवलाख उंबरे. हे हे आपले बदलवाडीचे.
असं झालं पाहिजे, दिसले पाहिजे.
हा दिसणार दिसणार तुम्ही.
काढलं का सगळ्याची सगळ्याची काढ देवाची इथे बदलवाडीची.
आणि हा हे बदलवाडीचे, हा बदलवाडीचा आपला आरत आणि आपली सगळी मंडळी वारकरी मंडळी बसलीत आराम करायला.
हम्म. बाकीचे का कुठे?
हा येतात.
बाकीचे मागे नाही ना?
हा ही बाकीची मंडळी आपले पा आराम करतात हे.
बरोबर. आता काय म्हणायचं मग, समजा पुढे जायला तिथे थांबलो जरा कडे.
हा आराम आराम करत करत हा खाली बसावले सगळे. ही आहे आपली बदलवाडीची नवलाख उंबरेची पालखी.
आणि पाठवून दे सगळे तिकडे.
आणि पालखीबरोबर हे सगळी वारकरी मंडळी आहेत, ह्या माऊली बसल्यात आराम करतात हे. हा तर ही पालखी आहे आपली बदलवाडीची नवलाख उंबरे मावळ. तर मावळामधनं देवमार्गे पंढरपूरपर्यंत ही सगळी माऊली मंडळी पायी प्रवास करतात आणि इथं आराम करण्यासाठी बसली आहेत. तर
सरपंच, ओ सरपंच भेटले ते.
तर या दिंडीबरोबर येणाऱ्या लोकांबद्दल माहिती सांगतील. ए, माऊली काय सांगशाल आपल्या दिंडीबद्दल?
त्या दिंडीवर आता आम्ही ना तिसऱ्या पिढीला आता ही दिंडी आमची चालू आहे.
हां
आणि हे बोधले महाराज आमचे कुळदैवत आहे. कुळदैवताची दिंडी आमच्या आजोबा पंजोबापासून चालू आहे. म्हणजे दिंडी अशी आज ह्या वर्षी र रथ तयार केला आम्ही. नाही तर इथून पाठीमागे ना पावली पावली आपलं त्यांचं नाव बनवला आम्ही.
अच्छा, मी ह्या वर्षी हा रथ मग ह्या वर्षी हा पूर्ण रथ बनवला तुम्ही? हां हां
आणि रथ बनवला तर ती पुढं पिढी आहे ना, आम्ही समजा आम्ही तिघं जण आहे, प्रभाकर बादाले असन, कोंडीबा दातोंडे असन, भोटाजी लवंगी असन, हे आम्ही प्रथम नागरिक याच्यात काम करतो आता.
हां हां हां
आणि आता अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड करून आम्ही ही हे हे केलं, त्याचं रजिस्टर कर करीत आहे, अजून झाली नाही.
अच्छा
रजिस्टर करून आम्ही नंबर काढणार आहे.
अच्छा अच्छा.
आता दरवर्षी पन्नास साठ लोक येत होती इथं, आता ह्या वर्षी काहीतरी एकशे तीस लोक आहेत,
हां हां. नाही, आज ती दिंडीबरोबर जवळ एकशे तीस लोक आहे तुमच्या.
एकशे तीस लोक आहेत,
अच्छा अच्छा, म्हणजे लोक वाढत चालली आहेत बुवा.
वाढत चालले,
अच्छा, मग आता आपली ब- बदलवाडी म्हणजे मावळामधली बदलवाडी, नवला कुंभऱ्याजवळची.
बा मावळ हा बदलवाडी, पोस्ट नवलाख उंबरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हां, अच्छा अच्छा. आपलं नाव काय?
प्रभाकर बबन बाजाले, माजी सरपंच नवलाख उंबरे.
अच्छा, तर ही बदलवाडीचे मावळ तालुक्यातून येणारी लोक आहेत. दिंडीबद्दल मग कसं वारीला आल्यावर काय वाटतं तुम्हाला? म्हणजे
वाडी वारीला आल्यावर आम्ही आहे ना घरातून उठवायला माणूस लागतं आम्हाला, पण इकडं आला काय वेगळाच आनंद आमचा.
हां,
आमचं शरीर अगदी मजबूत बनतं, भरपूर जेवतो आम्ही, जर भरपूर झोप येते आणि आनंद भरपूर व्यक्त.
अच्छा.
कानावर निवळ निवळ नामस्मरण याच्या व्यतिरिक्त काही नाही.
हां,
माऊलीला जरी पाय लागला तरी माऊली आम्हाला म्हणते माऊली पाय लागला, पण बा बाकी ठिकाणी भांडणच होत्यात लगेच, पाय का लागला भांडणं होत नाही.
इथं वारीमध्ये भांडणं होत नाहीत. तुला एकंदरीत म्हणजे वारीचा अनुभव छान आहे.
छान आहे, एकदम आनंद, एकदम भारी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. तुमचं काय मत आहे पायी वारीबद्दल?
पायवारीचा आनंद आहे हा. पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागलेली आहे प्रत्येकाला. प्रत्येक वारकरी हा पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुर झालेला आहे.
अच्छा
आणि आम्ही गेले दहा वर्षापूर्वी, दहा वर्ष झाली ही पायीवारी चालू आहे आमची. आणि ह्या वर्षी आमचा श्री संत मानकोजी बोधले महाराज यांचा पायदिंडी सोहळा आणि रथ मोठ्या आनंदाने पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे.
अच्छा, बाई आमच्या बरोबरच तुमची देखील पायवारी चालू झाली आहे.
आनंद. पायवारी चालू.
हा,
या या महिलेला एक विचारा,
या या माऊलीचे पण आपण मनोगत ऐकून घेऊ.
त्यांच्या तिथं त्यांच्या समोरच राहू.
हां हां, नाव सांगा प्रथम तुमचं.
विमल राजाराम भोसले, मुक्काम बदलवाडी, पोस्ट नवलाख उंबरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
हां,
माजी नवलाख उंबरे ग्रामपंचायत सदस्य.
अच्छा, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य देखील होता माजी मी होता ते.
माझी
पण तुमचं काय मत आहे वारीबद्दल?
वारीबद्दल आमचं मत आहे, असला आनंद जे का ह्याच्यात आहे ना पदात, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, या पद्धतीनेच आहे.
मग एवढं छान आहे वारी.
ह्या आनंदवारीसारखी वारी नाही आहे दुसरी कोणतीच. कोणत्याही देवाला गेलं तर देवापर्यंत जाता येत नाही, देव अंतरावर आणि आपण लांब. तसं पांडुरंगाच्या पायावर हात ठेवून दर्शन भेटतं.
बाकी अजून
आनंद
आनंदी आनंद.
आनंदी आनंद आहे. तर ह्या माऊली एवढ्या पूर्ण मोठ्या संख्येने बोधले महाराजांच्या दिंडीबरोबर आहेत.
सगळ्यांचाच
तर आपण भेटू परत.
रामकृष्ण हरी. परत घ्या मुलाखत आमची.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नाही नाही.